नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर पंचवीस ते तीस जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, आज राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आहे बारा जुलै. आज दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता असणार आहे ते आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आज दुपारनंतर भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी वाशिम, पुसद, यवतमाळ, वर्धा, आर्वी या भागामध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत या ठिकाणी विदर्भातील अकराही जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच नाशिक, मनमाड, इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकता इगतपुरी या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच निफाड, सिन्नर, येवला या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील येलो अलर्ट दिलेला आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती बघू शकताय केज, परळी या ठिकाणी अहमदपूर, कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये अक्षरशः मित्रांनो अतिवृष्टी सदृश आज पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूर, औसा, निलंगा या ठिकाणी संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. बीड, माजलगाव, केज, परभणी, पैठण या भागामध्ये देखील अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नांदेड, परभणी जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण मराठवाड्यामध्ये आठ जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. आपण बघू शकताय सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, करमाळा, दौंड, जेजुरी या ठिकाणी राहू, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शिरूर, नगर तसेच पाथर्डी या भागामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. तसेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळणार आहे. पुणे व आसपासच्या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसं आपण स्क्रीनवरती बघू शकताय, कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये देखील प्रचंड पावसाचा धुमाकूळ असणार आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आज ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा या भागामध्ये आपल्याला या संपूर्ण भागांमधील जिल्ह्यांमध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय मित्रांनो. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.